अरे, एक मिनिट थांबा. तुम्हाला स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करायचा आहे. तुम्ही शेतकरी आहात किंवा शेतकरी उत्पादक कंपनी आहात. तुम्हाला कृषी आधारित उद्योग कसा सुरू करायचा आणि कुठून सुरू करायचा याचं उत्तर मिळत नाहीये, किंवा तुम्ही नोकरदार आहात आणि नोकरी सोडून आपल्याला व्यावसायिकतेकडे किंवा उद्योजकतेकडे वळायचं आहे, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आपल्यापैकी बऱ्याच जणांना वाटतं की स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करावा, पण प्रश्न पडतो की कुठून सुरुवात करावी, व्यवसायाची निवड कशा पद्धतीने करावी. आणि आज कृषी आधारित किंवा अन्न प्रक्रिया उद्योगामध्ये खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. इतर देशांमध्ये जिथे 95% शेतमालावर प्रक्रिया होते, तिथे आपल्या देशामध्ये फक्त 5% शेतमालावर प्रक्रिया होते. 5 पासून 95% जाण्यासाठीच्या संधी आपल्याला उपलब्ध आहेत. बऱ्याच जणांची इच्छा असते की स्वतःचा उद्योग किंवा व्यवसाय सुरू करावा, पण नेमकं कुठून सुरू करावं हे त्यांना लक्षातच येत नाही. व्यवसाय कसा निवडावा, भांडवल कुठून उभं करायचं, बँकेत गेलं तर बँकेत कर्ज देत नाही, ते कर्ज कशा पद्धतीने मिळवायचं, व्यवसायाची नोंदणीपासून त्याचे loan proposal, subsidies, accounting, taxation, labour laws आणि त्याच्या वेगवेगळ्या परवानग्या, परवाने कशा पद्धतीने काढायची. व्यवसाय सुरू करायचा झाल्यास त्यासाठी सबसिडीच्या योजना आहेत, पण या सबसिडीच्या योजनांमधून त्या योजना मिळवायच्या कशा, ही सबसिडी मिळवायची नेमकी कशी, हे सगळं करून व्यवसाय जर सुरू केला तर माल विकायचा कसा, पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग हे सगळं कसं करायचं, हे सगळे प्रश्न आपल्यासमोर येऊन उभे राहतात. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आम्ही एक दिवसीय कार्यशाळा आयोजित केलेली आहे छत्रपती संभाजीनगर येथे. हो, एक दिवस आपण पूर्ण डिटेल या सगळ्या विषयांवर चर्चा करणार आहोत. तुम्हाला तुमचा व्यवसायाची निवड करण्यापासून तो व्यवसाय सुरू होईपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा तुम्ही कशा पद्धतीने काम केलं पाहिजे याचं डिटेल स्वरूपामध्ये मार्गदर्शन तुम्हाला या वर्कशॉपमध्ये मिळणार आहे. यामध्ये आपण तरुणांनी उद्योजकतेकडे का वळलं पाहिजे, त्याच पद्धतीने आज वेगवेगळ्या उद्योगांमध्ये कुठल्या कुठल्या संधी उपलब्ध आहेत आणि या सगळ्या संधींमधून आपल्याला सुटेबल असणारा व्यवसाय कशा पद्धतीने आपण निवडायचा. माल विक्री करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, B2B, B2C, D2C या बऱ्याच पद्धती आहेत. यातून योग्य पद्धत निवडून आपला माल आपल्या ग्राहकापर्यंत कसा पोहोचवायचा, त्याचं पॅकेजिंग, ब्रँडिंग, मार्केटिंग या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने करायचा. बँकेत गेलो तर बँक मॅनेजर आपल्याला उभं सुद्धा करत नाही. अशा वेळी त्यातून आपण कर्ज कशा पद्धतीने मिळवायचं, कुठले डॉक्युमेंट्स प्रिपेअर करायचे जेणेकरून आपण बँकेतून कर्ज मिळवू शकतो, वेगवेगळ्या सबसिडीच्या योजनांचा लाभ सुद्धा घेऊ शकतो. या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या वर्कशॉपमध्ये समजून घेणार आहोत आणि तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तर मी तुम्हाला देणारच आहे. त्यामुळे ज्यांना स्वतःचा उद्योग आणि व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी ही आवर्जून कार्यशाळा अटेंड केली पाहिजे. बऱ्याच पालकांना प्रश्न पडलेले आहेत की आपल्या मुलांच्या करिअरचं काय करायचं, इकडे नोकरी मिळत नाही आणि व्यवसाय सुरू करायचा झाल्यास त्यामध्ये अपयश येण्याचा धोका असतो. तुम्ही ही कार्यशाळा अटेंड करा. या कार्यशाळेमध्ये तुमच्या मुलांना पण सोबत घेऊन या. मुलं व्हिडिओ बघत असतील तर आपल्या पालकांना सोबत घेऊन या, जेणेकरून तुम्हाला तुमचा उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठीची पूर्ण डिटेल स्वरूपामधली पाथ, रस्ता या ठिकाणी समजून जाईल. तुम्हाला स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करण्याचा संपूर्ण रस्ता या ठिकाणी लक्षात येईल. आपली वेळ आत्ताच रिझर्व्ह करून ठेवा. 24 जानेवारी 2026 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे हॉटेल भोज या ठिकाणी आपण हा वर्कशॉप घेणार आहोत. सकाळी 9 पासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मी तुम्हाला या सगळ्या विषयांची डिटेल स्वरूपामध्ये माहिती देणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर यशस्वी उद्योजक व्हायचं असेल तर या कार्यशाळेमध्ये नक्की या.